जीवन वाया गेले म्हणले, माझे 75च. कसे तरी धावपळ करत मांबळभट्ट पोहोचले. पोहोचल्यानंतर मांबळभट्टाची कथा तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे. आणि मांबळभट्ट त्या ठिकाणी यशोदा मातेला सांगतात की माता, अरे हा मूळ नक्षत्रावर जन्माला आलेला आहे, याला मारून टाकलं पाहिजे. यशोदा मैया म्हणाले, महाराज, कालच तर गर्गमुनी आले होते आणि गर्गमुनींनी तर सांगितलं हा मूळ नक्षत्रावर जन्माला आलेला आहे, हा मुलगा त्रैलोक्याचा, हा विश्वाचा पती बनेल, हा जगद्गुरु बनेल, हा सर्वांना आकर्षित करणारा मनमोहक बनेल आणि हा आकर्षण करणारा कृष्ण होईल, म्हणून त्याचं नाव त्यांनी कृष्ण ठेवलं. आणि तुम्ही तर मग त्याला मारून टाकलं पाहिजे. आईचे ना शेवटी ती आई आहे. आई म्हणली, बाबा तुमचं काही पंचांग चुकत असेल हो. अशी कोणती आई आहे जगातली की जी आपल्या बाळाला नाव ठेवणार आहे? कितीही बाळ कसाही असला तरी ती त्याच्यावर प्रेम करत असते. संत म्हणाले, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित. वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळाची जाती, ऐसे कळवळाची जाती. वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळाची जाती, ऐसे कळवळाची जाती.
आणि म्हणून ती यशोदा आपल्या लेकराचं हित चिंतन करणारी ती आई आहे, यशोदा आहे. आणि म्हणून या यशोदेनं सांगितलं, देवबाप्पा तुमची काय दक्षिणा असेल ती मी घेऊन येते. आई दक्षिणा आणायला गेली. देवबाप्पाने विचार केला असेल की आता दक्षिणा आपल्याला मिळणार आहे. भगवंताने विचार केला, पहिलंच गिऱ्हाईक आहे आणि ब्राह्मण आहे, आणि म्हणून ब्राह्मणाला मारू नये, आणि म्हणून ब्राह्मणाला विटंबिला असं तो जो पाठ होता तो पाठ समोरून मारायला लागला, पाठीमागून पाठ होता तो पाठ मारायला लागला, खाली जो पाठ होता त्याने पृष्ठभाग मारायला सुरुवात केली. भटाची मोठी फजिती झाली आणि इतकी फजिती झाली, किती फजिती झाली?
जानवा तुटला पंचांग फाटले, तुटला पंचांग फाटले, तुटला पंचांग फाटले,
आणि म्हणून जानवे तुटले पंचांग फाटले, धोतर गळाले कमरेचे, असं म्हणू शकतो आपण. आणि म्हणून या ठिकाणी इतकी फजिती झाली, पांढरं शुभ्र असलेलं धोतर पिवळं जरद झालं. घाबरत घाबरत पळत पळत कसं तरी पोहोचला. कंस बेचैन झाला, कारण दिवसा दिवसाने तो एकेका क्षणाक्षणाने वाढत होता. चंद्रकलेच्या कलेप्रमाणे तो वाढत होता आणि वाढत असणारा कृष्ण परमात्मा, आपण त्याला लवकर मोठा करू होता. आणि हा कृष्ण परमात्मा घरामध्ये रांगू लागला आणि रांगता रांगता घरामध्ये फिरू लागला. तळवे तळहात तळहात टेकीत. भगवान परमात्मा आता घरामध्ये रांगू लागला आणि रांगणारा हा कृष्ण परमात्मा या घरामध्ये सगळीकडे रांगू लागला. तो यशोदेला काम करू देत नाही. या सगळ्या लीळा तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. आपण थोडीशी आणखी उडी मारणार आहे. आणि मग भगवान परमात्मा हा रांगता रांगता, उखलबंधन तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. आणि म्हणून याच्याही पलीकडे भगवान कृष्ण परमात्मा आता घरातून बाहेर निघाला आणि बाहेर निघून सगळ्या गवळणींच्या घरी जाऊ लागला आणि सगळ्या गवळणींच्या घरी जाऊन त्याने दही दूध चोरायला सुरुवात केली. हा दही दूध चोरणारा भगवान कृष्ण परमात्मा, गवळणींनी विचार केला की तो जर आपल्या घरी आला नाही तर गवळणी अस्वस्थ होतात, बेचैन.